स्वागत आहे तुमचं ज्योती टेलरिंग चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. इंची टेप घेतलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. ब्लाऊजची उंची टाकायची आहे. ब्लाऊजची उंची आहे बारा, तर मी इथं तेरावर मार्किंग करून घेत आहे सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे, शोल्डर घ्यायचा आहे पाच. शोल्डर पाच घेतल्याच्या नंतर मोंडा घ्यायचा आहे साडेपाच, अशा पद्धतीने मोंडा साडेपाच घ्यायचा आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर बाहीचा जो फिटिंगचा माप असतो तो इथं टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच लांबी तुम्ही इथं पहा, लांबीचा जो माप माप मी टाकून घेतलेला आहे सात आहे. शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचे आहेत एक्स्ट्राचे, अशा पद्धतीने. त्याच्यानंतर हे पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. इथे तुम्ही लक्षपूर्वक पहा, मोंड्याला आकार देण्यासाठी दीड इंच घ्यायचा आहे, दीड इंच अशा पद्धतीने. त्याच्यानंतर मोंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे सरळ पद्धतीने, अशा पद्धतीने. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. शोल्डरच्या साईडकडून गळ्याला आकार देण्यासाठी सव्वा दोनवर मार्किंग करायचे आहे. गळ्याची जी उंची आहे ते इथं टाकून घ्यायची आहे. गळ्याची उंची इथं मी टाकत आहे. गळ्याची उंची आहे नऊ, नऊवर मी इथं मार्किंग करून घेतलेलं आहे. खालच्या साईडने गळ्याला आकार देण्यासाठी तीनवर मार्किंग करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता हे पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. मटका गळा काढत आहे मी. मटका गळ्याला मी अशा पद्धतीने आकार देऊन घेत आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीने मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट साईड कशा पद्धतीने कट करायची, माप कसे घ्यायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. अठ्ठावीस साईज ब्लाऊजची मी तुम्हाला कटिंग सांगत आहे स्टेप बाय स्टेप. त्याच्यानंतर फ्रंट साईड कशा पद्धतीने कटिंग करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. फ्रंट साईड जे आहे ते मी कट करून घेतलेली आहे, माप टाकून घेतलेले आहेत. कटोरीचा माप कशा पद्धतीने टाकायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. इंची टेप घ्यायची आहे सरळ पद्धतीने. कटोरीची जे उंची असते ते इथं टाकून घ्यायची आहे सरळ पद्धतीने. कटोरीची उंची आहे इथं पाच, पाचवर इथं मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. मैत्रिणींनो तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा. गळ्याच्या साईडने एक इंचवर मार्किंग करून घ्यायची आहे, इथं तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर इथं तुम्ही मोंड्याच्या साईडने इंची टेप पकडायची आहे, मोंड्याच्या साईडने सरळ आतल्या बाजूने. त्याच्यानंतर इथं तुम्ही लक्षपूर्वक पहा, अडीचवर मी मार्किंग करून घेतलेली आहे, तीनवर मार्किंग करून घेतलेली आहे कटोरीला आकार देण्यासाठी. अडीचवर आणि तीनवर मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथं आपल्या लक्षात लगेच येते कोणता आकार कटोरीला आकार देण्यासाठी कोणता गोल येते. अशा पद्धतीने आपण इथं आकार देऊन घ्यायचा आहे. मला आता इथं तीनवर जे मी मार्किंग केलेली आहे ते मी इथं आकार देऊन घेत आहे कटोरीला. अशा पद्धतीने गोल असा आकार आलेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण कटोरीचा आकार द्यायचा आहे. जेव्हा आपण माप घेत असतो त्यावेळेस आपल्याला लगेच लक्षात येते. जेव्हा आपण माप टाकतो त्यावेळेस तीनवर जे मार्किंग केलेली आहे ते मी इथं कटोरीला आकार देऊन घेतलेला आहे. कटोरी गोल आलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं पहा, खूप सुंदर गोल कटोरी आलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही माप टाका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. त्याच्यानंतर कटोरी मी तुम्हाला कशा पद्धतीने वाढ वाढवतात ते पण सांगणार आहे. आता मी हे इथं कट करून घेते व्यवस्थितपणे. Front side front side cut करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला कटोरी वाढवून घ्यायची असते. मी इथं अस्तरवरच तुम्हाला सांगत आहे. अस्तरवरच मी तुम्हाला कटोरी कशा पद्धतीने वाढवतात ते पण मी तुम्हाला सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे मी इथं कट करून घेत आहे व्यवस्थितपणे फ्रंट साईड. त्याच्यानंतर मी तुम्हाला कटोरी कशा पद्धतीने वाढवतात ते मी सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. तुमच्या लक्षात बसेल, एकदा तुम्ही पाहाल तर तुमच्या लक्षात बसेल. इथं तुम्ही पहा, अशा पद्धतीने व्यवस्थितपणे कट करून घेत आहे. मराठीमध्ये एकदम तुमच्या लक्षात बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे व्यवस्थितपणे. तुम्ही इथं बघू शकता, खूप सुंदर आलेली आहे कटोरी. अशा पद्धतीने ट्राय करायचं आहे. इथं तुम्ही बघा, कटोरी आहे जी आपण कट करून घेतलेली आहे ते अस्तरवर ठेवायचं आहे व्यवस्थितपणे अशा पद्धतीने. वाकडी ठेवायची नाही, व्यवस्थितपणे कटोरी ठेवायची आहे प्रॉपर पद्धतीने. अशा पद्धतीने व्यवस्थितपणे ठेवायची आहे, वाकडी ठेवायची नाही. आता हे कटोरी जशास तसं इथं डार्क करून घ्यायचं आहे, जशास तसं अस्तरवर उमटून घ्यायचं आहे सरळ पद्धतीने. त्याच्यानंतर माप कसे घ्यायचे ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. अशा पद्धतीने मी इथं कटोरी जी आहे व्यवस्थितपणे इथं उमटून घेत आहे. त्याच्यानंतर हे जे कटोरी आहे ते साईडला काढूया, कारण त्या कटोरीचं आता काहीच काम नाही. त्याच्यानंतर इंची टेप घ्यायची आहे. इथं तुम्ही लक्षपूर्वक पहा, कटोरी वाढवण्याची खूप सोपी पद्धत आहे. गळ्याच्या साईडने अर्धा इंच अर्धा इंचवर मार्किंग करून घ्यायचं आहे, अर्धा इंच फक्त गळ्याच्या साईडने.
अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथं लक्षपूर्वक पहा, कोपऱ्यामध्ये कोपऱ्यामध्ये पण अर्धाच इंच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही. अशा पद्धतीने हुकाच्या साईडने घ्यायचा आहे, इंची टेप घ्यायची आहे. हुकाच्या साईडने एक इंचवर मार्किंग करून घ्यायचं आहे. हुकाच्या साईडने फक्त एक इंचवर अशा पद्धतीने. जे आता एक इंचवर मार्किंग करून घेतलेलं आहे तिथून इंची टेप पकडायची आहे अशा पद्धतीने थोडासा क्रॉसमध्ये अडीचवर मार्किंग करून घ्यायचे आहे. क्रॉसमध्ये इंची टेप पकडायची आहे, अडीचवर मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे जशाच तसं इथं रेष ओढून घ्यायचं आहे, कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे सरळ पद्धतीने. आपल्याला टक्स टाकण्यासाठी कपडा लागत असतो, त्यासाठी मी अडीचवर घेतलेला आहे. कटोरीला इथं सरळ पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने हलक्या हाताने. तुम्ही इथं बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवा. कटोरी जास्त पण होत नाही, कमी पण होत नाही. टक्स टाकता वेळेस कपडा कमी जास्त होत नाही, कटोरी परफेक्ट येणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला कट करून दाखवते सरळ पद्धतीने. तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने कटोरी वाढवण्याची खूप सोपी आणि सरळ पद्धत आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवायची आहे. इथं आता मी कटोरी कट करून घेत आहे स्टेप बाय स्टेप सरळ पद्धतीने. अशा पद्धतीनेच तुम्ही कटोरी जे आहे ते वाढवायची आहे, जास्त कमी होत नाही कटोरी. अशा पद्धतीने वाढून पहा तुम्ही. त्याच्यानंतर इथं तुम्ही पहा कटोरी जी आहे ते इथं कट झालेली आहे. आता मी तुम्हाला इथं खोलून दाखवते अशा पद्धतीने. तुम्ही पहा इथं व्यवस्थितपणे कटोरी जी आहे अशा पद्धतीने वाढवलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर बाही कशा पद्धतीने कटिंग करायची, बाहीचे माप कसे घ्यायचे ते पण मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इथं तुम्ही पहा फोर फोल्ड करून घेतलेला आहे कपडा. बाही कशा पद्धतीने कट करायची ते मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने सांगणार आहे step by step. Four fold करून घेतलेला आहे कपडा. बाहीची जी उंची असते ते इथं टाकून घ्यायची आहे. बाहीची उंची सात आहे. बाहीची उंची सात आहे तर मी इथं आठवर मार्किंग करून घेत आहे. शिलाई मार्जिनसाठी एक इंच वाढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पट्टीने सरळ रेष सोडून घ्यायची आहे. बाहीची जी उंची आहे सात आहे तर मी इथं आठवर घेतलेला आहे, कारण एक इंच आपल्याला एक्स्ट्राचा लागणार आहे. दंडघेर घ्यायचा आहे, दंडघेर आहे पाच. शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचे आहेत एक्स्ट्राचे. अशा पद्धतीने इथं तुम्ही लक्षपूर्वक पहा, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत आहे. खालच्या साईडने अडीचवर मार्किंग करून घ्यायचं आहे गळ्याला आकार देण्यासाठी, हे गोष्ट इथं लक्षात ठेवायची आहे. आता हे पट्टीने अशा पद्धतीने रेष ओढून घ्यायची आहे.
त्याच्यानंतर बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथं पहा व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने मी बाहीला आकार देऊन घेत आहे हलक्या हाताने. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. हलक्या हाताने बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बाहीचा जो फिटिंगचा माप असतो तो इथं टाकून घ्यायचा आहे. बाहीचा फिटिंगचा माप आहे इथे तुम्ही पहा सात आहे. शिलाई मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचे आहेत. सरळ रेष सोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही बाहीचे माप टाका, बाही परफेक्ट येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा करून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर हे बाही जे आहे इथं कट करून घ्यायचे आहे सरळ पद्धतीने. अशा पद्धतीने मी आता इथं तुम्हाला बाही जे आहे ते कट करून दाखवत आहे. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीनेच तुम्ही ट्राय करा. त्याच्यानंतर मी इथं तुम्हाला बाही जे आहे ते इथं कट करून दाखवत आहे सरळ पद्धतीने. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग सांगितलेली आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीनेच तुम्ही नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.